नमस्कार, आज आपण श्रीकृष्ण जयंती विशेष छान असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे गोविंद लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि कुठल्याही योग्य प्रमाणे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये अगदी लहान मुलंसुद्धा सहज बनवू शकते अशा पद्धतीने मी सांगितलेले आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एकच चमचा तूप टाकायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर इथे एक वाटी भरून मी पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला छान अशा तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. गॅस कमी ते मीडियमच ठेवायचा, फास्ट गॅसवर अजिबात हे पोहे भाजायचे नाही आहे. आणि पोहे छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे, जास्तही याचा कलर अजिबात डार्क नाही करून घ्यायचा. तर बघू शकता पोहे भाजलेले आहेत, मस्त कुरकुरीत झाले, त्याला काढून घ्यायचे. आता त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी एवढे शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणेसुद्धा कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा कमी गॅसवर भाजायचे आहेत, फास्ट गॅस अजिबात नाही करायचा, नाहीतर वरून वरून पटकन हे शेंगदाणे जळून जातील आणि आतून असेच कच्चे राहतील. तर बघू शकता शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत आणि याच्यावर तास आपण टरकाला काढलं ना तर सहज अगदी निघतं, म्हणजे शेंगदाणे भाजलेत हे सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं पाव चमचा एवढं तूप टाकले आणि त्याच्यामध्ये काही मी थोडेसे काजू आणि बदाम अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले, ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. ते सुद्धा छान अशा तुपामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटात हे आपले काजू आणि बदामसुद्धा छान असे परतलेले आहेत. आता काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये परत थोडंसं तूप टाकून आपल्याला इथं एक वाटी एवढा सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे इथं रेडीमेड होता त्यामुळे मी इथं टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर खोबरं असेल ना तर ते खोबरं तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. मी इथं खोबऱ्याचा किस दुकानातून आणला तोच टाकून घेतलेला आहे. तर एक वाटी एवढा हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा जास्त टाईम लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनटामध्ये हे भाजलं जातं. तर बघू शकता याचा पण हलकासा कलर चेंज झालेला आहे, हे पण भाजलेलं आहे. तर हे सुद्धा एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. परत त्या कढईमध्ये थोडंसं तूप टाकून इथं पाऊण वाटी एवढी मी ही भाजकी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ हे ना अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे याला जास्त भाजायची गरज लागत नाही. अगदी 1 ते 1.5 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित सतत हलवत राहून कमी गॅसवरती अगदी 1 ते 1.5 मिनटं ही डाळसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता 1 ते 1.5 मिनिट झालेले आणि डाळ छान अशी भाजलेली, ही सुद्धा आपण काढून घेऊया. आता भाजून घेतलेली सगळे जिन्नस इथं मी थंड करून घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पोहे आहेत ना, तर ह्या पोह्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे टाकून घेतले, त्याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी बारीक असे पोहे वाटून घेतलेले आहेत, आता त्याच ताटात टाकून घेतलेले. आता राहिलेले सगळं आपले शेंगदाणे, डाळ, खोबरं जे काय आपलं राहिलेलं आहे ते सगळं ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं हे सगळं साहित्य बारीक असं वाटून घेतलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी टेस्टसाठी मी ना इथं वेलचीची पावडर टाकून घेऊ राहिलेले आहे.
आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला 2 वाटी एवढा गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ हा बारीक चिरूनच मापून घ्यायचा आहे. आता पूर्ण गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुम्हाला इथं खारीक बारीक करून टाकायचे असेल ना गोडासाठी ते सुद्धा वापरू शकता. आता गूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असा गूळ ह्या मिश्रणामध्ये मिक्स होतो आणि ह्या मिश्रणाला छान अशी गुळामुळे बाइंडिंगसुद्धा येते. तर बघू शकता अशा पद्धतीने हे इथं मी सगळं वाटून घेतलेले आहे आणि छान असं हे बघू शकता गुळामुळे याला बाइंडिंगसुद्धा भारी आलेली आहे. आता तुमचं जर मिश्रण जास्तच कोरडं वाटत असेल ना तर 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता माझे लाडू असेच बनवू राहिले त्यामुळे मी याला असंच बनवून घेऊ राहिले. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही तूपसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर बघू शकता किती सहज आपला लाडू बनवून राहिला आणि एकदम छान गोल गोल जरी तसा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, दिसायलाही खूप असा आकर्षक दिसू राहिलेला आहे आणि मस्त असा लाडू आपला बनवून तयार झालेला आहे. तर ह्या मिश्रणामध्ये ना मी थोडंसं 2 चमचे तूप टाकलेले बघू शकता. तूप टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. तर अशाच पद्धतीने सगळे लाडू बनवून घेऊयात. तर बघू शकता आता इथं सगळे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत आणि लाडू तुम्ही बघू शकता किती छान दिसू राहिले आहेत, अगदी मऊसूद आणि अगदी तोंडात ठेवतात विरघळतील एवढे छान असे बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्ही तर अशा पद्धतीने केले ना अजिबात तुमचे लाडू चुकणार नाही, कारण एवढी सोपी पद्धत ना अजिबात चुकणार नाही. पहिल्या टायमाला जरी बनवत असताना तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.